राहुरी तालुक्यातील देवळाली आणि चिंचोली इथे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विशेष प्रयत्नांमधनं चार कोटी निधीची तरतूद करण्यात आली आहे. यावेळी प्रशांत सदाशिव लोखंडे, उत्तर नगर जिल्हा प्रमुख कमलाकर कोते यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते चिंचोली आणि देवळाली इथे विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी देवळाली ते दवणगाव ग्राम तेवीस मध्ये सुधारणा करणे तसेच चिंचोली फाटा ते देवळाली रस्ता दुरुस्ती, मजबूतीकरण, डांबरीकरण करणे याचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी चिंचोली देवळाली येथील ग्रामस्थांनी ग्रामविकास निधीची तरतूद केल्याबद्दल शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सदाशिव लोखंडे यांचे ग्रामस्थांनी आभार मानलेत. याप्रसंगी सरपंच बंटी लाटे तसेच उपसरपंच शरद आरगडे, दत्तात्रय नलगे, अशोक गागरे, बाळासाहेब आगे, संजय शेठ पारखे, बाळासाहेब पारखे, रायभान मलगे तसेच संजय भोसले, वामन भोसले आदींसह पंचक्रोशीमधील ग्रामस्थ इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.